नाशिक लोकसभा मतदारसंघातील जागा थी के ही पूर्वीपासून आम्ही मागणी केली होती आणि आमचा आग्रहही होता की त्या ठिकाणी शिवसेनेचा खासदार आहे आणि ती जागा आम्हाला सुटावी त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब असतील की अजितदादा असतील त्यांच्याबरोबर चर्चा झाल्या आणि त्या चर्चेमध्ये आमचा जो आग्रह होता तो त्या ठिकाणी मांडण्यासुद्धा आला कदाचित त्यामुळेच आज भुजबळ साहेबांनी स्वतःहून नाशिकची जागा मी लढवणार नाही असं जाहीर केलं त्याबद्दल मी आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो याचा अर्थ असा आहे की ती जागा शिवसेनेची आहे ती शिवसेना लढवणार आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की ही जागा महायुतीच्या ज्याही उमेदवाराच्या नावाने घोषित होईल त्यांचा प्रचार करून त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा निर्धार हा त्यांनीच व्यक्त केला होता म्हणून मला असं वाटतं की आता नाशिकची आमची जागा ही आजच विजयी झाल्याचे घोषित जर सुद्धा करायला हरकत नाही या पद्धतीने त्या जागेच्याबद्दल चर्चा झालेली आहे त्यांनी जे सांगितलं आहे ते त्यांचं बरोबर आहे त्यांनी माघार घेतली पक्षाने नाही पक्षाची भूमिका सुद्धा त्यांना माहीत आहे ते ते राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनाही पक्षाची भूमिका माहिती आहे म्हणून त्याच्यावर आता चर्चा करणं योग्य नाही संभाजीनगरची जागा ही सुद्धा शिवसेनेची आहे त्या संदर्भात जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार आहेत त्यांच्या नावाची घोषणा आजच संध्याकाळपर्यंत केली जाईल माननीय या बाबतीमध्ये सर्व उमेदवारची चर्चा झालेली आहे आणि आज त्याचा तिढा सुद्धा सुटून त्या उमेदवाराच्या नावाची घोषणा होणार आहे

तुम्ही लक्षात घ्या की पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ हा काही भाग होता दुसरा टप्पा तिसरा टप्पा हा विदर्भ आणि काही पश्चिम महाराष्ट्राचा भाग होता चौथ्या टप्प्यामध्ये ज्या जागा काही का राहिलेल्या त्याच्यामध्ये एक संभाजीनगरची जागा आहे आणि पाचवा टप्पा जो आहे जो महत्त्वाचा टप्पा जो मा, मानला जातो ज्यावर चर्चा होते वारंवार त्यात हा मुंबई सर्व परिसर नाशिक सहित काही भाग या सगळ्या वीस मेच्या मतदानाचा म्हणजे हा पाचवा टप्पा आहे म्हणून या जागा इतक्या लवकर जाहीर करूनसुद्धा त्याचा अर्थ असा नाही की उशिरा जा जाहीर करण्यामध्ये काही आमचं काही किंतू परंतु आहे परंतु त्याला असलेलं टायमिंग आहे म्हणून त्या वेळेनुसारच त्या जागा डिक् डिक्लेअर केल्या जातील त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तिढा असण्याचं काही कारण नाही आहेत अहो विरोधकांनी त्यांच्या जागा डिक्लेअर करून काय दिवे लावले प्रत्येक ठिकाणी जाऊन जर तो मी पाहिलं तर त्यांच्याकडे सगळे आयात केलेले उमेदवारांना उमेदवार दिल्यात यात कोणतं आलं पुढार पण यात कोणतं आलं म्हणजे ज्याला ताकद म्हणतात ती थोडी ताकद आहे बाहेरून आला पक्षात घेतला उमेदवार केला त्यांना निवडून येण्याची किंवा उमेदवार मिळण्याची व अडचण त्यांची आमच्याकडे प्रत्येक मतदारसंघामध्ये चार चार पाच पाच उमेदवार आहेत त्यावर निवड करणं किंवा त्यांना त्यांना सर्वांना बसवून मीटिंगा घेऊन योग्य तो उमेदवार देणं हे जे काय प्रोसेसचा भाग आहे म्हणून लागणारा हा वेळ आहे आणि ते पाचव्या टप्प्यातले म्हणून त्याला आणखीनही आठ दिवसांनंतर केलं तरी त्यात काही गैर नाही कोकणाची जागा नारायण राणेचा साहेबांचा एक सन्मान ठेवून एक मोठे नेते त्या भागातले असल्यामुळं ती जागा नारायण राणे साहेबांचा जो आग्रह होता त्यासाठी सर्वांनी विचार करून एकमताने ते त्यांना देण्यात आलेली आहे आज जर तुम्ही पाहाल तर त्या फॉर्म भरायला उदय सामंत असतील किरण सामंत असतील बाकी सर्व माहितीचे नेते हे उपस्थित होते आणि एक दिलाने ते जागा निवडून येण्याचा त्यांनी जो संकल्प केला तो मला वाटतं आता पूर्ण होईल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही गोष्टीमध्ये एक दोन जागा ज्या गेल्या त्याचा त्याच्याबद्दल जरूर कार्यकर्त्याला वाटतं की जागा आपल्याकडे असली पाहिजे परंतु प्लस मायनसचा जर विचार केला तर जिंकणारी जागा ही शंभर टक्के एखाद्या पक्षाची असतेच परंतु ऍडजस्टमेंट ज्याला मानतात ती राजकारणात करावी लागते ती राजकारणामध्ये ती ऍडजस्टमेंट म्हणून एखादी जागा जर गेली तर त्यात काही गैरसुद्धा नाही भाजप असेल की राष्ट्रवादी असेल त्यांना माहिती आहे शिंदेसाहेबाची समंजाची जी भूमिका असते त्यांच्याकडे काय हट्ट किंवा आग्रह केला तर आपल्याला मिळू शकतं असा एक त्यांचा समज असतो म्हणून ते प्रेमाने दावे करतात आणि शिंदेसाहेबसुद्धा का ज्या गोष्टी शक्य आहेत त्या द्यायचा प्रयत्न करतात परंतु याचा अर्थ असा नाही की प्रत्येक जागा ही त्यांना सोडावी किंवा त्या जागेवर त्यांनी लढावं असं होत नसतं म्हणून ज्या जागेवर शिंदेसाहेब आग्रह करतात ती जागासुद्धा आम्ही घेतल्याशिवाय राहत नाही तसं नाहीये आता त्यांच्याशी काय झालं बोलणं किंवा तिथे काय चर्चा झाली याबद्दल कल्पना नाही परंतु आता तो वाद संपलेला आहे ती जागा शिवसेना लढवणार आहे

बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम हे काँग्रेसने केलं हे अख्खा देश जाणतोय उभाट्या गटामध्ये किती स्थान होतं हे आमच्यापेक्षा जास्ती तर कुणाला सांगता येणार नाही म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा कर करणंच गैर आहे म्हणून सर्वांना बरोबर घेऊन जे काही आम्ही जे पुढं चाललो आहे त्याचा अर्थच असा आहे की जे त्यांनी केलं नाही ते करायचं काम आज महायुती करते आणि सर्वांना सन्मानाचं स्थान देण्याचा प्रयत्नसुद्धा करत आहेत अदृश्य शक्ती पण आहे महाशक्ती पण आहे महाशक्तीचं सर्व ऐकतात हे चित्र तुमच्या समोर आलेलं आहे नाशिक संदर्भातच सांगता येणार नाही पण संभाजीनगरची घोषणा काही तासातच होईल नाही नाही आता तो विषय संपलेला आहे आनंदाचं आमचं वातावरण आहे कोणताही मतभेद आमच्यात नाहीत म्हणून आता त्या चर्चा करण्यात काय अर्थ नाही नवीन नाव आलं तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय म्हणून का काय निर्णय घ्यायचा तर एकनाथ शिंदे साहेब घेतील निवडणुकीच्या काळामध्ये अशा घटना घडत असतात म्हणून त्याच्यावर आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही आणि त्याचा निर्णय हे वरिष्ठ नेत्या घेतात त्याबद्दल मला कल्पना नाही पाचव्या टप्प्यातली निवडणूक आहे त्याला थोडा वेळ लागेल पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण जर पाहिलं तर त्या ठिकाणचा एक वलय निर्माण करणारा नेता असतो मग कोणते ना कोणत्या माध्यमातून असेल तो कारखान्याच्या माध्यमातून असेल शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा इतर अनेक क्षेत्राच्या माध्यमातून असेल म्हणून हे एवढे जर दिग्गज एका व्यासपीठावर आले तर त्यांच्या मागं असलेला जनाधार हा खऱ्या अर्थानं तो त्यांच्याबरोबर आहे असं गृहीत धरलं जातं म्हणून आता बारामतीचा विजय या सर्व जो त्यांच्या मागं जनाधार आहेत जे जे व्यासपीठावर होते त्यांच्यामुळं निश्चित होईल असे जे आत्मविश्वास देवेंद्र फडणवीस साहेबांनी दाखवला आहे तोच खरा सुकर मार्ग हा बारामती सीटसाठी आहे राजकारणामध्ये शेवट माणसाचा कधी होतो हे काही सांगता येत नाही म्हणून त्यांनी काही भावना भावनिक आव्हान केलं किंवा काही केलं तरी जनतेला माहिती आहे की कुणाला निवडून द्यायचं म्हणून अशा भावनिक आव्हानावर जर निवडणूक जर होत राहिली तर अनेक लोकांचा डिपॉझिट जप्त झाले असते देवेंद्र फडणवीसांची शिष्ट आहे सगळ्याच ठिकाणी काम येते म्हणून कदाचित त्यांना त्यांनी वापरलेला फॉर्म्युला तिथं फिट झाला असावं देखिए मोदी साहेबने या तर अमित शाह साहब ने उनका नाम अगर सोचा होगा या डिसाइड किया होगा तो उन्होंने सूचना ही की थी उन्होंने कोई आदेश दिया नहीं था वो सूचना की होगी या नहीं की होगी उसके बारे में हमें पता नहीं है लेकिन आज भुजबल साहब ने खुद ही होके मैं ये चुनाव नहीं लड़ूंगा ये जो घोषणा की है हम उनका स्वागत करते हैं बहुत दिनों से हमारी डिमांड थी कि नासिक की सीट जहाँ हमारे सांसद है वो वो चुनाव लड़े वहाँ के शिवसेना का कैंडिडेट कोई भी रहे वो चुनाव लड़े और आज उसके भुजबल साहब ने जो प्रेस लिए

वो किसी कास्ट का पक्ष बोल के उसके तरफ देखा नहीं जाएगा आज उन्होंने जो उम्मीदवारों की घोषणा की है उनमें बहुत सारी जातियों का उन्होंने दिखाया कि कौन सी कौन सी जाति मेरे पक्ष में है या तो कौन कौन सीट लड़ा रहा है तो इसका ज़रूर इफेक्ट सभी पक्षों पे होगा जिनकी ताकत थी जिनकी ताकत है उनको महाविकास आघाड़ी ने कोई भी भाव नहीं दिया या तो उनको काउंट नहीं किया गया उसका नतीजा उनको भुगतना पड़ेगा दौलत राणा को नाचने वाली कहा संजय राउत ने की नीति है वो क्या जिस हैं संजय राउत सर के आदमी ने ऐसी बकवास वाली बातें करना ये उचित नहीं है ये समस्त महिलाओं का अपमान है कोई और पक्ष का अगर कार्यकर्ता अगर कोई बात करता था तो अभी तक महिला आयोग के तरफ जाते थे उनके पर गुनादाखर होता था और उनको जो लगता है कि ये मेरी संसदीय भाषा है तो इसके बाद जब हम भी बोलेंगे तो संसदीय भाषा में उनको जवाब करारा दे, देने की कोशिश जरूर हमारी होगी एक महिला के बारे में इस तरीके के बकवास बातें वो भी इलेक्शन में वो महिला आज उम्मीदवार है किसी के बारे में प्रचार करते वक्त जो सावधानी बरतनी चाहिए वो उन्होंने नहीं की है इसलिए पूरे महिला वर्ग से उनके ऊपर ना नाराज़गी का सुर आ रहा है और इसका उनको सभी इलेक्शन में भुगतान करना पड़ेगा उम्मीदवारों ने चुनाव आयोग की तरफ से तकरार भी की है और वो उसके बारे में निर्णय भी लेंगे लेकिन इस तरीके से संस्कृति छोड़ के जो लोग कहते हैं कि हम महिला का संरक्षण करेंगे उस इसी तरीके से उनकी बदनामी जो करते हैं उनके बारे में ये महाराष्ट्र की जनता उनको माफ नहीं करेगी पहिल्या टप्प्याचं मतदान आता संपायला काही वेळाचा कालावधी आहे हो परंतु नागपूर आणि विदर्भासारख्या भागा त्या भागामध्ये असलेल्या उष्णता हीच जास्त प्रमाणात त्याला कारणीभूत आहे जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास अंशापर्यंत तिकडचं तापमान आहे त्या तापमानामध्ये लोक कदाचित बाहेर निघले नसतील परंतु तरी सहा वाजेपर्यंत मतदान पन्ना है मतदान तो जो का मतदान होता पन्नास टक्के मतदान अपने दसे आज के चरण में जो मतदान होने जा रहा है उसका अगर परसेंटेज देखेंगे तो वो करीबन 40-45 के करीबन अभी तक पहुंच चुका है मुझे लगता है ये 50 परसेंट के ऊपर थोड़ा क्रॉस होगा लेकिन उसकी वजह एक है कि आज वो विदर्भ में वहाँ इतनी हीट है 48 तक के आज वहाँ की चु, जा चुकी है उसके वजह से शायद मतदान थोड़ा बाहर आने में कचरा कतराता है इसलिए वो परसेंटेज कम हो चुका है लेकिन वहाँ का अगर माहौल देखेंगे तो मुझे लगता है कि बीजेपी के और शिवसेना की सीट वहाँ आराम से चुन के आएगी <laughs> संजय रावच्या तोंडामध्ये घाण भरलेली घाणेशिवाय त्याला काही सुचत नाही आणि हा माणूस त्याच ज्या त्याला पराभव समोर दिसतो फ्रस्ट्रेशन ज्याला म्हणतात तो हा हा प्रकार एखाद्या महिलेला नाची म्हणणं किंवा ती डोळा मारेल पण तिच्याकडे लक्ष देऊ नका अशा पद्धतीचे कमेंट्स करणं मला वाटतं जर यांच्या कोणत्या एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी जर बोललं असतं तर आता आपण केला असता त्यांच्याबद्दलचं वाटेल ते बडबडले असते परंतु यांच्याबद्दल बोलूनसुद्धा आम्ही आमची जीप खरू खराब करू इच्छित नाही संसदी भाषा काय असती जर त्याला शिकायची असेल तर त्याचं उत्तर आम्ही चांगल्या पद्धतीने देऊच नवनीत राणाने इलेक्शन कमिशनरकडे काही त्यांच्याबद्दलची तक्रारी केलेल्या आहेत ते एकदा त्यांचा येऊ द्या मग संसदी भाषा कशी असते असंसदी भाषा कशी असते याचे पाठसुद्धा आम्ही त्याला द्यायला मागं पुढे पाहणार नाही परंतु एकीकडे एक महिलाचा सन्मान करणारा पक्ष आम्ही आहोत महिलाला सन्मान देणारे आहोत असं म्हणणारे आज महिलाचा अपमान करताना दिसत आहेत चाळीस वर्षाची घरात नांदते तिला पवार कुटुंब स्वतःची सून म्हणून घ्यायला तयार नाही ज्या महिलेने गेल्या वेळेला या धर्मासाठी जे हिंदू हनुमान चालसा वाचला त्यांना पंधरा दिवस जेलमध्ये टाकलं आणि त्याच महिलेला आज नर्तकी किंवा नाची म्हणलं तर या नाचांना दुसरा काही धंदा नसल्यामुळं हे असे वक्तव्य करायला लागलेले आहेत जनता यांना धडा दिल्या शिकवल्याशिवाय बसणार ना। नाही नाही तसं काही नाही चरणात जागा आहेत आंतर टाइम आहे म्हणून त्याला एवढी घाई गडबड करण्याचं आवश्यकता नाही दोन चार दिवसांत सुद्धा जागा डिक्लेअर झाली तर त्यात काही परिणाम होत नाही ती शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची जागा होती शिवसेनेचा कोणता उमेदवार असेल ते एकनाथ साहेब सांगते

वैसे एक सीट तो हमने भी रा, राहुल इसकी की डिक्लेयर कर चुके हैं वहां की राहुल सेवाड़ अभी दो सीट है हमारे वो सीट हमको डिक्लेयर करना लेकिन इतनी जल्दीबाजी नहीं है सोच विचार करके हम हमारे सीट डिक्लेयर कर करें। नगर का नाम का चयन हो चुका है आज शाम तक उसका नाम घोषित हो जाएगा

निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये राजसा ठाकरे साहेबांचा प्रभाव हा निश्चित पडतो आणि म्हणून त्यांच्या सभेचा एक शेड्यूल आता तयार होतोय दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर तो जाहीर सभेचा कार्यक्रम सभासमोर येणार आहे आज राजसाहेबांनी आदेश दिल्यामुळे त्यांचे असलेले मनसैनिक त्या, त्या जिल्ह्यातील उमेदवार तो भाजपचा असो शिवसेनेचा असो या राष्ट्रवादीचा असो त्याच्याशी संवाद साधतोय एकत्र प्रचार करण्याचं आता एक सुरुवात मनसेने पाठिंबा दिल्या आता झालेली आहे म्हणून राजसाहेबाची सभा आता एक आठ दिवसामध्येच त्या प्रचार सभेला त्यांची सुरुवात होणार आहे अरे यार अरे राज राज साहब महाराष्ट्र के एक मास लीडर हैं उनकी सभा को जो आप देखते हैं जो गर्दी या तो जो जन समुदाय उमड़ पड़ता है उसका निश्चित फायदा महायुति को होने वाला है दो तीन दिन में महाराष्ट्र में उनकी जहाँ जहां सभा होने वाली है उसका शेड्यूल आपके सामने जरूर आएगा मनसे के सभी पदाधिकारी अब महायुति के साथ जुड़ के प्रचार में सहभागी हो चुके हैं और मुझे लगता है यही हमारी विजय की जो शुरुआत है ये राज के समे से होने वाली है। एबीपी माझा उड़ा डोले बगा नीट